रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काय बोलताय की OTP वगैरे असं काही झालं नव्हतं. तुम्ही आता एक ट्विट केलंय, त्या ट्विटमध्ये तुम्ही थेट सांगताय की पोलीस स्टेशनची CCTV आम्हाला हवी.
अमोल कीर्तीकर म्हणजे उत्तर पश्चिम मतदारसंघ हा या देशातल्या उत्तर पश्चिममधला निकाल हा या देशातल्या संपूर्ण निकाल प्रक्रियेतल्या घोटाळ्यातला एक आदर्श घोटाळा आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरच्या टोळ्यांनी देशभरामध्ये काही मतदारसंघात कशा प्रकारे विजय मिळवला त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुंबईतला उत्तर पश्चिममधला निवडणूक निकाल. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेऊन देशभरातलं चित्र असं आहे की जिथे 500 ते 4000 या फरकात जिथे जय पराजयाचे चित्र दिसत होतं शेवटच्या क्षणी, तेथे अशा प्रकारचे घोटाळे करण्यात आले यंत्रणा ताब्यात घेऊन. कीर्तिकरांना विजय घोषित केलं होतं, तरीही दोनदा फेर काउंटिंग, फेर मतमोजणी करून त्यांना त्यांच्या विरुद्ध निकाल देण्यात आला आणि त्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर वंदना सूर्यवंशी यांचा मोठा हात आहे. त्या काय जे काय आता खुलासे करतायत तांत्रिक, तो त्यांचा प्रांत नाही. तसं असेल तर ॲलन मास्कला त्याची ॲलन मास्कनी त्या वंदना सूर्यवंशीकडे शिकवणी लावावी. जो ॲलन मास्क सांगतो आहे, या देशातला सगळ्यात मोठा या क्षेत्रातला माणूस, तो सांगतो आहे की EVM hack होऊ शकतो आणि मोबाईलच्या माध्यमातून हॅक होऊ शकतो, हे ॲलन मास्क सांगतात. मी असा कधी आरोप केला नाही या निवडणुकीमध्ये. हा ॲलन मास्कचा आरोप आहे, ॲलन मास्कचा आरोप आहे. त्याच्यामुळे उत्तर पश्चिमच्या निवडणूक अधिकाऱ्यांचा पूर्व इतिहास तपासून घेतला पाहिजे. CCTV footage का दिलं जात नाही? त्यांना कोणाचे फोन ह्या काळामध्ये आले? वंदना सूर्यवंशीचे फोनसुद्धा ताब्यात घेतले पाहिजे. सगळे त्यांचा स्टाफ. त्यानंतर.
वायकरांच्या नातेवाईकांचे फोन जे तिथे फिरत होते आतमध्ये, अधिकाऱ्यांचे फोन घेऊन जे का उद्योग चालले होते, तो फोन वनराई पोलीस स्टेशनने जप्त केल्यावर वायकर यांचा एक जवळचा माणूस, रिटायर्ड पोलीस अधिकारी सातारकर, हा सातत्यानं 4 दिवस वनराई पोलीस स्टेशनमध्ये का येरझारा घालत होता? फोन बदलायचा होता, काही डील करायचं होतं, ते डील झालंय की नाही याचा तपास व्हायला पाहिजे. आता हा फोन म्हणजे फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवल्याची माहिती मी आज ट्विट केला आहे. पुण्यातला पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये तिथे ब्लड सॅम्पल बदलून फॉरेन्सिक लॅब गुन्हेगाराला वाचवू शकते, तिथे या फोनचं काय घेऊन बसला? या सर्व लॅबचे प्रमुख हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांच्यावरती एकनाथ शिंदे आहेत. हे जर आता लक्षात आलं आहे, त्यांनी उत्तर पश्चिमचा निकाल कसा चोरला त्याच्यावरती त्यांनी विश्वास ठेवावाच लागेल. वनराई पोलीस स्टेशनमधून फोन बदलण्याचा प्रयत्न झाला, तो यशस्वी झालाय का? हे सातारकर कोण आहेत आणि कोणाचे नातेवाईक आहेत जे सतत 4 दिवस वनराई पोलीस स्टेशनमध्ये येरझारा घालत होते? CCTV footage काढा, त्यांचं तिथे काय काम होतं आणि त्यांचं काय डील झालं हे सांगा, नाहीतर मी सांगतो, नाहीतर मी सांगतो. माझी मागणी आहे, हा संपूर्ण निकाल अत्यंत रहस्यमय आणि संशयास्पद आहे. त्याच्यामुळे रविंद्र वायकर यांना लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेण्यापासून थांबवलं आहे निवडणूक आयोगाने. जोपर्यंत याची पूर्ण शहानिशा होत नाही, संशय दूर होत नाही, तोपर्यंत रविंद्र वायकर यांना लोकसभेच्या सदस्यत्वाची शपथ घेण्यापासून थांबवणं हीच लोकशाही आहे. हे लोकशाहीचे संकेत आहेत. चोरून ज्याने विजय मिळवला तो लोकसभेत जाऊन शपथ घेणार, अशा प्रकारचे या देशामध्ये किमान 45 निकाल लावण्यात आलेले आणि अशाच निकालांवर भारतीय जनता पक्ष विजयी झाला. बोलिए.
अधिकारी देखील सुट्टीवर आहेत.
मुख्यमंत्री कोर्टात कधी जाणार आहात आपण?
इलेक्शन राउत सर, हिंदी में कर लेते हैं.
कोर्टात कधी जाणार आहात या सगळ्या प्रकार? कारण 45 दिवसाचा
इलेक्शन कमीशन ने आपकी पार्टी ने जो आरोप लगाया है उसको नकारा है, राहुल गांधी के ट्वीट को नकारा है.
इलेक्शन कमीशन यानी कौन? बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच.
Who is election commission? North west का जो चुनाव नतीजा निकाल सामने आया है, तब से ये पूरा एक वादग्रस्त बन गया है, कंफ्यूजिंग हो गया है. जिस तरह से अमोल कीर्तिकर शिवसेना के उम्मीदवार को विजयी घोषित किया, एक बार नहीं दो बार, अमोल कीर्तिकर को दो बार विजयी घोषित किया. फिर रिटर्निंग ऑफिसर वंदना सूर्यवंशी को किसी का फोन आता है और एक इलेक्शन ऑफिसर दिनेश गुरव का फोन लेकर, अंदर फोन लेकर, जिसका ऊपर ओटीपी है या अनलॉक कर सकते हैं ईवीएम मशीन या छेड़छाड़ कर सकते हैं ईवीएम मशीन से, वो फोन लेकर शिंदे गुट के उम्मीदवार रविंद्र वायकर का एक रिलेटिव अंदर घूमता है और फोन यूज करता है. सीसीटीवी फुटेज पे दिख रहा है और वंदना सूर्यवंशी ने ऑब्जेक्शन नहीं लिया है. अब उनके ऊपर एफआईआर लॉन्च किया. अब ये फोन उनको विजय घोषित किया वायकर को, टोटली इलीगल, वो हारा हुआ आदमी है. अब वो फोन जब्त किया है हमारे दबाव के बाद. अब वनराई पुलिस स्टेशन से वो फोन बदलने की कोशिश चल रही थी.